बकासूरच्या गाडीत बसलाय तुम्ही काय?
आम्ही कंटिन्यू मैदान असतो, एकत्रच असतो.
बर.
फक्त खेळापर्यंत मैदानापर्यंतच, खेळ म्हणजे खेळापर्यंतच, मैत्रीपर्यंत मैत्री कंटिन्यू ठेवायची.
बर
म्हणजे आदतपणापासून आमचं आम्ही ना पहिल्यापासूनच ज्यावेळेस पिस्टन मी पोहतो ना, बकासुर ज्यावेळेस फॉर्ममध्ये यायच्या आधी एकत्रच सेमीत वगैरे लागायचो आम्ही पहिल्यापासून.
बर बर.
आमची पहिल्यापासूनच लढत व्हायची, म्हणजे असे विषय अजूनपर्यंत बी कधी भेटलं तरी लढत होतीच, सेमीलाच होती लढत.
गटाला पण नाही, सेमीला डायरेक्ट. सेमीलाच.
हो.
सेमीलाच.
नंतर कंटिन्यू आमच्या इथं 100 मैदान भरायचं, तिथं आम्ही कंटिन्यू पळायचो एकत्र.
बर. एकत्र पळायचं तिथे, म्हणजे असं काय नाही की पायरा वेगळा असायचा वगैरे काय?
हो. काय नाही काय नाही, आम्ही म्हणजे तिथून त्या पहिल्यापासून आमची मैत्री आहे.
बर.
आणि बैल आपल्याला पहिल्यापासून जेवढं पिस्टनवर प्रेम आहे तेवढंच त्या बी बैलावर प्रेम आहे.
तिथूनच बकासूर आणि पिस्टनची जी यशाची वाटचाल आहे ती हांडेवाडी मैदानापासूनच सुरू झाली म्हणावं.
हो हो.
प्रेक्षकांची इच्छा आहे आणि बकासूर प्रेमी आणि पिस्टन प्रेमी की ही जोडी एकत्र दिसावी महाराष्ट्राला, काय सांगाल ते?
एवढं कुणाला प्रेम करत नसेल तेवढं त्याच्यावर प्रेम करतो. मी कुणालाच नाही करत मी एवढं बारीक पोराला कधी कोणाला मी कोणाला जवळ करणार, पण त्याला मग त्याला मला हो त्याच्यावर नाही, मी त्याला जवळ घेतल्याशिवाय ना, मी रोज त्याची आहे ना, रोज त्याच्या जवळ घेतल्याशिवाय मला त्याला करमत नाही.
एक वेळ मुलीवर प्रेम कमी होईल पण बैलावर. बर.
म्हणजे नमस्कार.
काय आज योग जुळून आलाय, आज बकासूरच्या गाडीत बसलाय तुम्ही काय?
आम्ही कंटिन्यू मैदान असतो, एकत्रच असतो.
बर.
फक्त खेळापर्यंत मैदानापर्यंतच, खेळ म्हणजे खेळापर्यंतच, मैत्रीपर्यंत मैत्री कंटिन्यू ठेवायची. खेळ तोपर्यंतच खेळ खेळायचा.
दादा तुम्ही उरळी कांचनचे आहात?
उरुळ देवाचे.
हा, उरळी देवाचे.
हां.
मग मुळशी जवळच आहे तिथून.
हो, मुळशी जवळच आहे आम्हाला एका 20 किलोमीटर.
बर, जाता का कधी म्हणजे गोट्यावर वगैरे असं?
हो जातो की, असतं आमचं येणं जाणं, कुठं बी भेटणं असतंच पुण्यात वगैरे.
बर. बर. काय म्हणजे त्या नात्याबद्दल काय सांगा मोहिल शेट?
आमची पहिल्यापासून मैत्री आहे तशी, खरी मैत्री आमची वैभवची पहिली जुनी.
बर. बर.
आम्ही संघच नादात आलोय ज्यावेळेस आम्ही म्हणजे आमचं वय सोबतच, आम्ही सोबत नादात आलोय.
बर.
त्यावेळेस बकासुर बी ज्यावेळेस पाहिलं ना पाहिला त्यावेळेस आमचं पिस्टन बी सोबतच पाहिला.
बर.
म्हणजे आदतपणापासून आमचे आम्ही ना पहिल्यापासूनच ज्यावेळेस पिस्टन बी पोहतो ना, बकासुर बी ज्यावेळेस फॉर्ममध्ये यायच्या आधी एकत्रच सेमीत वगैरे लागायचो आम्ही पहिल्यापासून.
बर. बर.
आमची पहिल्यापासूनच लढत व्हायची, म्हणजे असे विषय अजूनपर्यंत बी कधी भेटलं तरी लढत होतीच आजपर्यंत.
हे म्हणजे काय आहे एक प्रकारे, म्हणजे काय आहे? देवानं म्हणजे एक
योगच जुळून
योगच जुळून येतो आजपर्यंत. फक्त नाही का बकासुरची आणि आमची जास्त लढत झाली असेल असा विषय.
बर. आणि नेमकं गटाला पण नाही, सेमीला डायरेक्ट.
सेमीलाच होती लढत.
सेमीलाच.
हो.
सेमीलाच होते. काय म्हणजे काय वेगळे पण वैशिष्ट्य काय आहे त्या गोष्टीचं, काय म्हणजे तुम्ही म्हणलात?
काय माहिती काय असेल, आम्ही असं सोबत बसतो आणि इथून गेलं की सेमी निघलं की एका एक काय असेल ते असेल, सेमीतला लढत
हा. बर.
सेमीत लागतेच.
होतीच. हो, असं विषय होतो.
तरी आपण बघता की तुम्ही एकत्र असता, व्यवस्थित असता सगळे फॅन्स लोक जे असतात ते, कारण काय होतं की त्यांचं म्हणजे एक प्रकारे वाद निर्माण किंवा काही चालू असतात गोष्टी, त्याबद्दल काय सांगाल?
हो. फॅन्स लोक जरा थोडस काय होतंय, हो इन्स्टाला युट्यूबला व्हॉट्सअपला काहीतरी टाकायचं, मग त्याच्यामुळे जास्त वाद होतात.
हा.
मग मोकार एका मेरीत चिडचिड पण आम्ही नाही करत, तेवढ्या पुरतं तेवढ्यापर्यंत ठेवतो.
बर. हा.
परत आमचं एकत्र मैत्री आहे तिथं आहेच जागेवर.
जर समजा काय झालं तर मिटवायला कोण असते वाद वगैरे असं शब्द?
नाही, आमचं आम्ही मनाने मिटतात, आमचं आम्ही परत एकत्र येऊन बसतो टेम्पोत वगैरे.
बर बर बर.
आम्ही मैदानात कंटिन्यू सोबतच असतो, करमतच नाही आम्हाला तसं, आम्ही बसतो एकत्र येऊन.
पिस्टननं सर्व स्वप्न तुमची पूर्ण केली, म्हणजे पिस्टनला बऱ्याचशा मागण्या आल्या आणि तुमचं म्हणजे अक्षरशः हृदयच आहे म्हणावं लागेल पिस्टन.
हो, सर्व सर्व.
काय सांगाल त्याबद्दल?
मागण्या येण्यापेक्षा आपलं जास्त त्यांनी नाव केलं आणि आपल्या टॉपला नेलं.
बर.
दुसरं कधी आपण एवढं वाटलं नव्हतं की आपण एवढं टॉपला जाईन. आज आपली महाराष्ट्रात ओळख आहे, फक्त त्याच्यामुळे ओळख आहे.
बर. पिस्टनमुळे आहे 100.
हो, पिस्टनमुळे ओळख आहे. आज आपल्याला त्यांनी सगळं कमवून दिले.
तरी पिस्टनची बरीचशी मैदान झाली, सर्व नंदींसोबत पाहिला पिस्टन.
सगळ्या सगळ्या.
तरी असा सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या पायऱ्यासोबत आपल्याला का पाहताना दिसत नाही पिस्टन वगैरे?
जास्त आपण बैल काय आहे, आपण जास्त बैल पळवतच नाही.
बर.
आपण एक काढतो 10-15 दिवसांनी बैल.
बर.
मग ते काय होतं, झालेले असं नियोजन आपले आहे, याच गाड्या पळतात. आता कसं आहे, जेवढ्या गाड्या पळल्या तेवढ्यातच एक मैदानच्या वर एक मैदान त्याच्यावरच गाडी पळवतो आपण. आपण जास्त काही लांब जात नाही किंवा कोणाला फोन करत नाही किंवा काय नाही, बदलत नाही.
म्हणजे पैरे वगैरे जास्त बदलत नाही तुम्ही.
ज्या आहे त्याच गाड्या तिथं फिरून फिरून.
बर.
आता आम्ही कळंबीच्या त्या पायऱ्यातच त्यांच्या दोन बैलातच कधी जास्त पळतो. परत कॉकटेल असा आमचा त्या ओळखीचा पाहिजे असेल.
म्हणजे ठराविक तुमचे पैरे ठरलेले आहेत तेवढे तेवढ्यातच तुम्ही हे करता.
हो, रायफल 81 असेल ते आम्ही तेवढ्या जास्त पायऱ्यात पळतो, दुसरीकडे जास्त जातच नाही.
बर. बर बर. त्यामुळे कुठं फायदा होतो का बैलगाडी क्षेत्रामध्ये?
फायदा होतो ना, आता गाड्या पळत असल्या गाड्या फोडून काय उपयोग नाही.
बर.
दुसरीकडे ते काय होतं, आपल्या बैलाला खालचा बैल पुरत नाही तळातला, त्यामुळे आपण आदतच्या मैदानात कधी खेळत नाही आजपर्यंत.
बर. हम्म.
आपला बैल कधी कधीच नाही.
आदतला मला वाटतं पिस्टन कधी दिसत
आदत दुसरा आपला आजपर्यंत बैल कधी पळवला नाही आपण.
बर.
ओपनलाच बैल पळवायचा आणि ते बी मोठ्या
म्हणजे तळ जास्त असल्यामुळे आपला पिस्टनला तेवढा बैल पुरला पाहिजे त्याला.
हा, वासरूच टिकत नाही. आणि मोकार वासरांचं आपल्या बैल पर पळवायचं म्हणजे वासरांचं खेळ कळत, मोकार छातीत बितीत भरले, खालचा तडाखा जास्त आहे.
बर.
आता चांगली चांगली बैल कधी कधी बैलाला बैल पुरत नाही खालचा तडा. आता 2-3 मैदान झालं तर बैल लगातार बाहेर गेले, त्याच्याबरोबरचे गडबड होते. कंटिन्यू बैला कासरा ठेवायचा, ते वासरण बरं असतं की जास्त कासरा ठेवायचा, मग बैलाला बी जास्त त्रास होतो, त्यामुळं जास्त आपण हे नाही करत.
दादा, बकासूरला तुम्ही जसं म्हणाला पहिल्यापासून तुमची वैभव दादाची आणि तुमची मैत्री आहे, तर लहानपणीपासून बघताय त्याला.
हा, लहानपणीपासून आम्ही बघतोय त्याला. आमच्या इथं आम्ही हांडेवाडीचं मैदान आमच्या इथं कंटिन्यू व्हायचं.
ज्या बर.
पहिलं गट्टू पाण्याला आम्ही तिथून म्हणजे आम्ही कंटिन्यू एकत्रच पहिल्यापासून जसं बैल पळायला लागला तसं आमचं बैल पळायला, सोबतच आम्ही एकत्र पळायला आणि सोबतच आम्ही एकत्र.
पहिलं कुठलं मैदान झालं, कसं काय म्हणजे?
आम्ही हांडेवाडीचं मैदान आमच्या इथं कंटिन्यू व्हायचं पहिलं.
बर बर.
त्याच बंदीनंतर कंटिन्यू आमच्या इथं हांडेवाडीत मैदान भरायचं, तिथं आम्ही कंटिन्यू पळायचं एकत्र.
बर. एकत्र पळायचं तिथे, म्हणजे असं काय नाही की पायरा वेगळा असायचा वगैरे काय?
हो, काय नाही काय नाही, आम्ही म्हणजे तिथून त्या पहिल्यापासून आमची मैत्री आहे.
बर.
आणि बैल आपल्याला पहिल्यापासून जेवढं पिस्टनवर प्रेम आहे तेवढंच त्या बी बैलावर प्रेम आहे.
तिथूनच बकासूर आणि पिस्टनची जी यशाची वाटचाल आहे तिथे हांडेवाडी मैदानापासूनच सुरू झाली म्हणावं लागेल.
हो. हो म्हणाला.
तरी आता पिस्टन तुम्ही जसं म्हणाल तळ तळ भरपूर आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
हा,
म्हणजे स्पीड एवढं जबरदस्त लावतो स्टार्टिंगला.
खालचं बैल खालचे 700-800 500-700 फूट आहे ना बैलाला लय तळ आहे.
बर.
म्हणजे बैलाला बैल फक्त खालचा तेवढा तोरला पाहिजे.
मग गाडी पळते. तर खालचा ज्वाला नाही झाला, पण खालचा ज्वाला नाही झाला तर गाडी 100% राहतेच, असा विषय बैलाचा.
दादा, बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे आणि बकासुर प्रेमी आणि पिस्टन प्रेमी की ही जोडी एकत्र दिसावी महाराष्ट्राला, काय सांगाल?
एवढ्या महिन्याभरातच ती गाडी एखाद्या मैदानात गाडी पळताना दिसत 100%.
कारण बरेचसे कमेंट येतात, हे येतात, ही जोडी पळावी, हिंदकेसरी जोडी आहे, हिंदकेसरी बैल आहे दोन्ही पण.
100% गाडी लवकरच पळन. आता पेडगावचं मैदान आलं, कारण आम्ही दोन्ही गेल्या वर्षी टाकडायत, आम्ही 1 आणि 2 नंबर झालेत आमचं तिथं.
बर बर बर.
दिसेल तिथं काय तरी होईल, गाडी पळून तिथं 100%.
म्हणजे चर्चा चालू आहे की पेडगावला पळवायचं असं.
हो हो, 21 जूनला मैदान असतं सुनील मोरेंचं, त्या दिवशी गाडी दिसेल का?
बर बर बर. पळण्याची शक्यता आहे.
हो, शक्यता आहे.
मामांशी वगैरे बोलणं झालंय का?
हो, असतं आमचं कंटिन्यू बोलणं, फोन वगैरे असतं चालू.
बर. हा पिस्टन जो नाद लावलाय बैलगाडी क्षेत्राचा, काय सांगाल त्याबद्दल?
हा,
म्हणजे एक प्रकारे हा नाद सुटत नाही, काय सांगाल?
नाद आपल्याला तसा खानदानी नादच आहे पहिल्यापासून, पण पिस्टनने जे आपल्याला गाडावलं आणि जे सगळं त्याने आपल्याला करून दिलं ते कमीच आहे.
बर.
आणि त्यांनी जास्त नाद लावला तोपर्यंत, जोपर्यंत तो पळतो तोपर्यंत आपण टॉपलाच असणार. त्याचा तो आहे तोपर्यंत तरी आपण त्याला नाही का मनापासून त्याचा आपलं जीवच आहे आणि कायम म्हणजे इथंच राहणार तो काळजात. त्यांनी लय आपल्यासाठी लय म्हणजे लय केले, सर्व सर्व सर्व.
सर्व इच्छा पूर्ण केली तुमची, म्हणजे असं काय नाही की आत्ता बाबा
मी जेवढं कुणाला प्रेम करत नसेल तेवढं त्याच्यावर प्रेम करतो. मी कुणालाच नाही करत मी एवढं बारीक पोराला कधी कोणाला मी कोणाला जवळ करणार, पण त्याला मग त्याला हो त्याच्यावर नाही, मी त्याला जवळ घेतल्याशिवाय ना, मी रोज त्याची आहे ना, रोज त्याच्या जवळ घेतल्याशिवाय मला त्याला करमत नाही.
एक वेळ मुलीवर प्रेम कमी होईल पण बैलावर नाही. बर.
म्हणजे मी असं कधी बाहेर गेलो ना तरी मी गोट्यात कॅमेरा वगैरे बघत असतो.
म्हणजे कॅमेरा वगैरे बसवले तुम्ही गोट्यावर?
हा, मला त्याच्याशिवाय करमतच नाही, म्हणजे असं आहे त्याचं.
बर.
त्याने आपलं सगळं.
एक वेगळ्या प्रकारचं आटूत नाट असं निर्माण झाले म्हणावं लागेल 100%.
हा, लय लय 100%.
नक्कीच ही जोडी धुमाकूळ घालणार 100%.
हो, 100% पाळताना दिसणार गाडी,
आज सरपंच आणि पिस्टन पळाला, कडन गाडी होती, एक नंबर पळाली.
पिस्टनची गाडी. हो, चांगली गाडी पळते, ती गाडी पळतीच गाडी.
हा.
आतापर्यंत 3-4 मैदानात गाडी सलग 1-2 नंबर येते.
बर.
चाकणला 3 नंबर केला, अजितदादा केसरीला 2 नंबर केला, मोरगावला 1 नंबर केला, बरोबर बिनजोड केले त्या गाडीने. त्यामुळे ती गाडी पळतीच, कशी कुठून लागली तरी ती गाडी राहणारच आज 100%.
आयुष्यामध्ये आपण जसं राहत असतोय म्हणजे तसं बैलगाडी क्षेत्र पण बरंचसं काहीतरी शिकवतं आपल्याला, म्हणजे कसं त्याबद्दल काय सांगाल?
हा, हो, 100%. बैलगाडी क्षेत्रात मला वाईट दिवसात त्यांनी चांगलं शिकवलं लोकांनी की लोकांपासून कसं राहायचं.
बर.
म्हणजे नाही का, ज्यावेळेस आपला बैल थोडा कमी पळत असतो ना त्यावेळेस लोक ते त्यांची म्हणजे नाही का त्यांची दाखवून देतात कोण काय चीज आहे.
हा.
त्याला बी आपण ज्यावेळेस आपलं थोडासा बैल कमी असताना कधी त्यांना परत म्हणायचं नाही, एकदाच बोलून दाखवायचं, परत त्यांच्या पैसे जायचं नाही, त्यांना आपण दाखवून द्यायचं.
हा.
ज्यावेळेस आपण गाडी मारून दाखवून द्यायचं की आपण काय चीज आहे, तो पण तसं बोलून नाही दाखवायचं कोणाला, गाडी मारून दाखवायचं की आपला बैल काय चीज आहे आणि आपण काय करू शकतो.
आता बरंच आपलं थोडंसं एक दोन तीन मैदान बैल म्हणजे थोडासा रिवर्स मध्ये म्हणजे कमी पळत होता, थोडंसं बैल आजारी असल्यामुळे थोडा कमी पळत होता. तसं आपल्या लोकांनी चांगल्या चांगल्या ज्यांना आपण बैल दिला शब्दा खातर त्यांनी बी आपल्याला म्हणजे लोकांना आम्ही फेऱ्यासाठी म्हणून बैल आम्ही मैदानात बैल घेऊन आलतो आमच्या घरच्यांना न सांगता. आम्ही सासवड पाटीला फेऱ्या टाकायचं मग मैदानात बैल घेऊन आलो. आणि आजच्याच मैदानाचा विशेष आहे, आम्ही एका बैलाबरोबर पायरा जातो पण तो बैलाचा पायरा आम्ही मोडून आम्हाला अचानक त्यांनी सांगितलं की बाबा नाही पायरा दुसरा बरं झालाय, नाव नाही घेत, पण आम्ही त्यांच्यासाठी बैल फेरायला म्हणून आम्ही बैल मैदानात घेऊन आलो होतो. जेवढं वैशिष्ट्य आहे पण ते त्यांची जाण ठेवत नाही. काय असतं ते शेवटी ज्याचं त्याच्या विषय.
तरी पिस्टनला काय झालेलं एक्झॅक्टली, म्हणजे आजारी होता म्हणजे काय झालं?
बैल जरा हो, बैल छातीत भरला होता.
बर.
आपण बैल कर्नाटकला नेला होता बैल छाती चोळायला.
छातीत भरलेलं म्हणजे काय उन्हात जास्त पळवल्यामुळे म्हणजे काय?
नाही नाही नाही, बैल कंटिन्यू बैला गाडी असते ना, पदर असतो बैला, बैलाला गाडी ओढायला लागते खाली कंटिन्यू.
बर बर बर. म्हणजे गाडी कंटिन्युअस बांधून असते पिस्टनला.
हो, त्याच्यामुळं मग बैलाची छाती भरली होती एक साईडने, बैल जाम झाला होता, बैलाला पुढचं रान निघत नव्हतं. पण आता बैलाला पत्र्या वगैरे केल्या बैल आता आज आज आता या मैदानाच्या आजच पत्र्या वगैरे केल्या बैलाला, बैल छाती वगैरे चोळून आज बैल चांगला पळाला, पहिल्यापेक्षा जास्त बैल पळाला.
व्यवस्थित आहे एकदम. मला वाटतं परवा परवा एक मैदान खेळला ना तुम्ही पुण्यातलं एक तुमच्या इथं का नाही?
हो, फुरसंगीत केला ना आपण, 6 नंबर केला कडेने पळून.
फुरसुंगी. बर, 6 नंबर केला. बरं बरं.
हो, त्याच्यानंतर आजच.
तरी कर्नाटक नेलं, इतक्या लांब नेलं म्हणजे काय प्रेम आहे ते दिसतेच तुमचं 100%.
हो, 100% बैलाला फरक पडला, पत्र्या वगैरे मारल्या बैलाला आपण.
बर बर बर.
बैलाला पत्र्या म्हणजे काय होतं, बैलाचा बोजा लय, बैलाला हे लय ताकद वगैरे लय, बैलाच्या खाली नाख्या वगैरे ते बारीक आहे, थोडंसं बैलाला मार लागायचा खालून, पुढचं रान सोडित होता बैल. त्यामुळे बैलाला आपण आज पत्र्या वगैरे केल्या आता. आणि आज बैल आज चांगलाच पळाला, पहिल्यापेक्षा आज 2-3 उड्या जास्त घेतल्या.
पिस्टन दिसायला असं शरीर यष्टीने एकदम असं काय पैलवान असं दिसत नाही एकदम म्हणजे, तरी पण काय सांगाल म्हणजे म्हणजे रग आहे अंगात, काय सांग?
हो, ताकद आमचं बैलाच, बैल आपलं असं काय नाही, मला लय जण म्हणतात बैलाची ताकद कमी करा अजून बैल, पण पण असं काय नाही, आपलं बैला प्रेम आहे, बैल आपलं काय पळवायसाठी नाही, आपलं आपण बैला जीव आहे, आपण बैलाला तेवढंच खायला घालणार, तेवढंच रतीब वगैरे देणार, असं किती पण होते बैल नाही पळला तरी चालणार, आपलं काय त्याच्या वाचून नाही, बैलाला जपायचं, आपलं सगळं बैलाच जीव आहे, आपल्याला त्यांनी करून दिलं, त्याच्यामध्ये काय अपेक्षा काय नाही बैलाकडून, सगळं करून दिलं त्याने आपल्यासाठी.
हा. बर. म्हणजे तब्येत किती पण होती काय विषय नाही. आणि दादा पिस्टनला तुम्ही खाली नेताना बकासूरला जसं मोहिल शेट तापवत नाहीत वगैरे काय मार?
हा, अजिबात नाही. माझ्या बैलाचं आहे ना, आता किती बैलांचं शेपट वाकडे तिकडे झालेत, मी कधी बैलाच्या शेपट ड्रायव्हरला हात पण लावून देत नाही, कधी मी म्हणत नाही फोक लाव बैलाला, अजिबात कधीच नाही.
हा.
मी आजपर्यंत बैलाला कधी फोक लावित नाही.
म्हणजे हा तेच, म्हणजे असं काय नाही की मारून बैल पळणार वगैरे.
अंगातच रग पाहिजे बैलाच्या, पळायला दमक पाहिजे, मारून वगैरे काय नाही, बैलाच्या अंगात दमक पाहिजे बैलाच्या पळायची. आमचा हो बैलावर लय प्रेम आहे आमचा.
तेवढं प्रेम आहे बैलावर 100%.
आणि घरचा ड्रायव्हर आहे आमचा स्वतःचा भाऊ माझा सनी म्हणून, त्यांचा काय विषय, स्वतः गाड्या हाणतो, त्याच्यामुळे तो घरातल्या असल्यागत गाड्या हाणतो.
त्यांचा काय विषयच नाही म्हणजे घरातलाच मेंबर आहे ते.
हो, मग भावाचे मावस भाऊ, त्याच्यामुळे त्याचा काही विषयच येत नाही गाडीचा.
आणि सनी दादाचं ड्रायव्हिंग म्हटलं तर एकदम म्हणजे सुरुवातीला अनुभव जसा येत म्हणजे कसा घडवला, म्हणजे काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
तो जास्त म्हणजे नाही का चर्चेत नव्हतं, पण आपला पिस्टनमुळे ते जास्त चर्चेत आला, म्हणजे स्वतःचा बैल असल्यामुळं तिथून पुढे चर्चेत आला एक नंबर.
बरं.
म्हणजे आता टॉपमध्ये गाड्या आणतोय तो टॉपमध्ये. आता ड्रायव्हर मध्ये जर जास्त नाव घेतलं तर त्याचं आता नाव घेतलं जातं टॉपमध्ये सनीचं.
100%.
100%. त्यामुळं गाडी त्याच्या हात चालतात अजून अंगात, म्हणजे जास्त हे नाही त्याचे म्हणजे नाही का वय वगैरे नाही जास्त, हात वगैरे चालते त्याचं.
तसं वजन कमी असल्यावर काय फरक पडतो 100% का नाही तसं?
तसं काय नाही, पण त्याचे हात वगैरे जास्त चालते चांगले.
हा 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 हा.
आणि पहिल्यापासून बारीकपणा लहानपणापासून तोच हाणतोय गाडी आणि त्याला जास्तच बैल बाकीच्या ड्रायव्हरपेक्षा त्याला दोन उड्या बैल जास्तच घालतो.
बर बर बर. असं काय असतं का, म्हणजे बैलाला पण कळतं का की बाबा?
हो 100% त्याच्या आवाजावरच कळतं. तो मागं जरी बसला ना ते बैलाच्या अंगात नसते हे ते काय करा काय नाही असं होतं.
बर बर. हा. बर
बैल बरोबर उभा राहत नाही तो जर गाडी बसला तर.
बर. म्हणजे त्याला पण कळते ते, म्हणजे मोकं जनावर असून पण त्याला कळतं की हा बाबा आपला ड्रायव्हर आहे 100%, आज पळलंच पाहिजे.
हो, ड्रायव्हर आहे 100%. बैल पळलंच पाहिजे ना असं आहे. तर त्याला बैल बैल जास्तच पळतो आणि आपण त्याच्याशिवाय बसत नाही, असा विषय.
चालतंय दादा, नक्कीच ही बकासूरची आणि पिस्टनची जोडी आपल्याला पाहायला भेटेल आणि खरोखर धुमाकूळ परत एकदा घालेल.
100% लवकरच पाहताना दिसेल. हो 100% धुमाकूळ.
यापूर्वी कोणत्या मैदानात पडली ती ही जोडी बकासूर?
मायणीला एक नंबर केला होता आपण, सेमीकडे पळून फायनल एक नंबर केला सुट्ट्या अंतरात.
बर बर. चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.